एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
नागपूरहून आलेले महाराष्ट्र भाजप व्यापारी अध्यक्ष वीरेंद्र कुकरेजा यांनी उल्हासनगरमधील अनेक धार्मिक स्थळांना भेटी दिल्यात. यावेळी त्यांनी पूज्य चालिया साहेब तीर्थक्षेत्र, वसंत शहा दरबार, स्वामी शांती प्रकाश आश्रम व कृष्ण मंदिराला भेट देऊन संत महात्म्यांचे आशीर्वाद घेतले. कुकरेजा यांनी उल्हासनगर भाजप व्यापारी सेलचे जिल्हाध्यक्ष जगदीश तेजवानी यांच्यासह स्थानिक व्यापाऱ्यांची भेट घेतली. यावेळी महाराष्ट्र सिंधी साहित्य अकादमीचे कार्याध्यक्ष महेश सुक्रमानी यांच्या नेतृत्वाखाली पूज्य चालिया मंदिरात मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष वीरेंद्र कुकरेजा, कार्याध्यक्ष महेश सुक्रमानी, भाजप जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी, लकी नाथानी, जमनू पुरस्वानी, शेरी लून, मनोहर खेमचंदानी यांच्यासह अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. स्वामी देवप्रकाश महाराज, साई कालीराम साहेब आणि मधुसूदन बापू यांनी उपस्थित सर्वांना आशीर्वाद दिले. या धार्मिक प्रवासामुळे व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.